नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जे पण आपले घरी फुलाचे झाडं असतात, सगळे प्रकारचे फुलं म्हणू शकता, ते सगळ्या फुलांच्या झाडांची काळजी कशी घ्यायची तर ते मी आज डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. कोणत्या कोणत्या फुलावर मित्रांनो केअर टिप्स वापरू शकता आपण, जे सदाबहारचे असतात, छोटी चांदणी वगैरेचे असतात, गुलाबाचे आपले झाड असतात, जास्वंदाचे झाडं असतात, जास्वंदावर वापरू शकता, गुलाबांवर वापरू शकता. मग कनेरचे जे झाडं असतात त्याच्यावर वापरू शकता, कनेरची फुलं खूप चांगली असतात. मग चाफ्याचे फुलं त्यांच्यावर वापरू शकता. तर सगळे प्रकारचे फुलाचे जेवढी फुलं आहे आपले झेंडू वगैरे किंवा हे असे आपले छोटे चांदणीचे वगैरे झाड, सदाबहार वगैरे, त्या सगळ्यावर हे वापरले जाऊ शकते. तर हे टिप्स सगळ्याच झाडांसाठी आपल्याला वापरायचे आहे. सगळ्यात पहिली केअर टिप आहे मित्रांनो की यांना जे खत टाकायचं असते झाडांना तर एन पी के सगळ्यात पहिले लागते, नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम. तर नायट्रोजनमध्ये आपण मित्रांनो शेणखत, किचन वेस्ट किंवा गांडूळ कंपोस्ट ज्याला म्हटलं जाते ते वापर. तर हे दर पंधरा दिवसांपैकी तुम्हाला एकदा टाकत राहायचं आहे तुमच्या झाडाला चांगल्याने. आपण सेकंड याच्यावर आहे पोटॅशियम. पोटॅशियमला म्हटलं जाते. तर याच्यासाठी मित्रांनो बनाना पील फर्टिलायझर वापरू शकता. जे केळीचे टर्फल असतात ते झाडामध्ये डायरेक्ट टाकू शकता. म्हणजे थोडंसं तुम्हाला वर माती हलकीशी काढायची असते. अजून जे केळाचं आपलं टर्फल आहे ते मातीत दाबून द्यायचं. अजून मग त्याच्यावर हलकीशी माती खाली त्याला दाबा दाबून द्यायचं. तर याने सो स्लो रिलीज पोटॅशियम मिळत राहील झाडाला. फास्ट रिझल्टसाठी मित्रांनो जे पोटॅश नावाचं खत येते, पोटॅश फर्टिलायझर, तर ते तुम्हाला वापरायला पाहिजे. पंधरा दिवसांमधनं झाडाला टाकायचं आहे. हे जे आपले घराजवळचे नर्सरीज असतात तिथे असतात किंवा तिथे नाही मिळालं तुम्हाला तर ऑनलाईन पण ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट कुठे तुम्हाला इझिली मिळून जाईल. ते पोटॅ राख वगैरे असते, जसं आपण घरी अगरबत्ती वगैरे लावतो तर त्याची राख किंवा कोणतेही लाकडी वगैरे किंवा काही कचरा वगैरे जाळल्यावर जी राख उडून जाते मित्रांनो, वूड ॲश म्हणू शकता. तर ती वूड ॲश पण तुम्ही तुमच्या झाडांना टाकू शकता. याने पण पोटॅशियम फॉस्फरस खूप चांगले मिळून जाते. आहे ॲप्सन सॉल्ट. तर ॲप्सन सॉल्ट मित्रांनो काय असते, अजून हे झाडात झाडावर कसं वापरायचं असते मी माझ्या चॅनलवर डिटेलमध्ये टाकून ठेवलेलं आहे. ॲप्सन सॉल्ट कसं झाडात वापरायचं असतं. सहावा पॉईंट आहे pinching and pruning. Pinching pruning म्हणजे मित्रांनो हे कटिंगचंच आहे, म्हणजे छटाई वगैरे झाडाची चांगल्याने करत राहायची. अजून हे केव्हा हार्ड प्रुनिंग केव्हा करायचं असते, म्हणजे एकदम तुम्हाला चांगल्याने झाडाची खूप चांगली बारीक कटिंग केव्हा करायची असते ते सांगतो. जेव्हा मित्रांनो कोणतेही फुलं नसतील तुमच्या झाडावर ते करायचं, आणि जसं पाऊस संपला आहे त्याच्यानंतर तुम्हाला एकदम हार्ड प्रुनिंग झाडाची करून द्यायला पाहिजे. पावसाळ्यात नाही करायला पाहिजे, कारण पावसाळ्यात झाडाचं वाढण्याचा पिरियड असतो. कारण ऊन किती पाहिजे असते झाडांना, जे आपले फुलाचे असतात त्यांना चार ते सहा तासाचं तरी मिनिमम ऊन लागलं पाहिजे मित्रांनो. आणि अशा जागेवर ठेवा जिकडे त्याला सकाळचं ऊन चांगलं मिळते झाडाला. मित्रांनो शेवटचा पॉईंट आहे की सगळ्यात बिनर फ्रेंडली आणि खूप जास्त फुलं देणारे कोणते झाडं असतात. जास्वंदाचं आहे, गुलाबाचं झाड आहे, झेंडूचं झाड, मोगरा, बोगनविला, सदाबहार, मॉस रोज, अजून सूर्यफूल म्हणजे सनफ्लावर, हे काही कॉमन झाडं आहे जे फार फुलं देतात, तर हे तुम्हाला लावायला पाहिजे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. आणि मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता, मी लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन करू शकता. आणि झाडासंबंधित तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतात त्या ग्रुपवर मला विचारू शकता. आणि आता मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओज दिसत असते, त्यांना क्लिक करून तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.